याची आपण सगळ्यांनी आज प्रचिती या ठिकाणी दिली आहे आपल्या सर्वांच मनापासून मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आज खरोखर हा अभूतपूर्व सोहळा बघून मनापासून आनंद होतोय दोन हजार सतरा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणामध्ये प्रवेश करताना स्वर्गीय डॉक्टर शंकरावजी चव्हाण साहेबांच्या कुशीमध्ये तयार झालेला नेतृत्व आदरणीय खदगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाले आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या सहकार्याने चार दशकांच्या त्यांच्या अनुभवातून आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासात त्यांनी दिलेल्या योगदानातून आपण पुढे एक छोटंसं पाऊल उचलावं म्हणून राजकारणामध्ये प्रवेश झाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य प्राथमिक शिक्षण ग्रामीण रस्ते पाणी पुरवठा अनेक विभागामध्ये काम करता आलं आणि चांगलं काम करत करत चांगल्या सहकार्यांची सोबत झाली आणि एक मागील नेते मंडळीचा जी प्रेरणा जो आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता पुढच्या पिढीने राजकारणामध्ये सक्रिय काम करून जनसेवेची इच्छाशक्ती मनामध्ये बाळगून काम केलं पाहिजे हे बाळकडू आदरणीय दादांकडून आम्हाला मिळालं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढे व्यापक आहे आणि जनसेवेची ही संधी मिळवण्याकरता विधानसभेची दोन हजार ची निवडणूक आपल्या नायगाव मतदारसंघातून मी लढली माझ्या माय माझ्या बांधवांनी मला मोठा आशीर्वाद दिला ऐंशी हजारांच्या वर मतदान आपण सगळ्यांनी मला दिलं परंतु पक्षातीलच काही लोकांनी दगा दिला आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा त्या ठिकाणी विजय झाला आपल्याच पक्षामध्ये होत असताना कुठेही दखल घेतली जात नाही आणि आमच्या बरोबर ही वागणूक जर होणार असेल तर आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या सहकार्यांना कशा पद्धतीची वागणूक मिळेल हा विचार आमच्या मनामध्ये आला येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने चांगली संधी मिळाली पाहिजे आणि या राज्यामध्ये सोबत घेऊन रा सेक्युलर पक्ष अजितदादा पवारांसारखं महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय ने देणारा नेता म्हणून त्यांची असणारी ओळख त्यांची प्रशासकीय कार्य पद्धती आणि त्यांचं उत्तम आर्थिक नियोजन

चांगल्या चा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्याला निश्चितपणे दिली जाईल आणि त्यांनी सुद्धा आम्हाला एक दाडगा विश्वास दाखवला अजितदादांच्या बद्दल आपल्या सगळ्यांना ओळख आहे त्यांचा परिचय आहे त्यांचा कणक स्वभाव त्यांचा रोखोक कार्य पद्धती आणि प्रशासनावर असलेली त्यांची दांडगी पकड आपल्याला होते की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची ज्यांना एक उत्तम प्रशासक म्हणून एक स्टेट्समन म्हणून आपण ओळखतो ज्यांच्याबद्दल वाचतो आणि स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण शिस्तीच्या स्वभावामुळे हेडमास्टर म्हणून ओळखलं जायचं या दोन्ही शिखर नेतृत्वाच्या छटा आम्हाला माननीय अजितदादा पवार साहेबांमध्ये दिसतात याचा आम्हाला अभिमान वाटतो म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाचे असलेले सिंचनाचे प्रश्न आमच्या बारू धरणाच्या कॅनलचा प्रश्न असेल आमच्या लेणी धरणाच्या कार्यान्वित होण्याचा प्रश्न असेल आमचा नांदेड देगलूरच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न असेल किंवा गेल्या तीन दशकांपासून नांदेड बिदर रेल्वे लाईन साठी माननीय खदगावकर साहेबांनी आणि माजी खासदार प्रताप पाटील चिखलेकर साहेबांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल असेल अशी सर्व विकासाची जी काम आहेत विकासाचे जे प्रश्न आहेत विकासात्मक नेतृत्व माननीय माननीयदा पवारांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आम्हाला योग्य पाठबळ मिळेल आणि हे काम करण्यासाठी ते आम्हाला ताकद देतील असा विश्वास मी पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करणार आहे माझ्या बरोबर ज्यांचा प्रवेश आज इथे होतोय सर्व सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सभापती सर्व माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य सरपंच उपसरपंच चेअरमन हजारो कार्यकर्त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय अजितदादा पवारांचे मनापासून स्वागत पुन्हा एक धन्यवाद